ओळखला जातो. स्वराज्य म्हणजे सुराज्य हे महाराजांनी सगळ्या दुनियेला दाखवलं. एकता, समता, बंधुता आणि लोकशाही या मूल्यांवर महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. साडेतीनशे वर्षानंतरही महाराजांनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य आपल्याला प्रेरित करतं. रायगड किल्ला जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाला, जिथे हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली, तो मुंबई विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान. आम्ही सगळे आपणा सगळ्यांसमवेत रयतेच्या राजाला छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देत आहोत.
शिव छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 महादेवा, हर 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 महादेवा. धन्य शिवराया, धन्य महाराष्ट्र, धन्य शिवशाही, धन्य शिवराष्ट्र. हर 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 महादेवा, हर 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 महादेवा. महाराष्ट्राच्या ललाटी भाग्याची गोमटी, अमरैतेच्या डोई आशीर्वाद कोटी कोटी. न्याय समतेची गाथा, नारी सन्मानाची कथा, दीन दुबळ्यांचा आधार, तव चरणास माथा. फुलवाडीचे भूषण असे लोकशाहीचा जनक राजा शिवाजी महाराज. हर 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 महादेवा, हर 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 महादेवा, हर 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 महादेवा, हर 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 महादेवा. शिवबाची तोप उडवी शत्रूंची झोप, शिवबाची तोप उडवी शत्रूंची झोप. कट्यारीची धार जीव घेणा वार, कट्यारीची धार जीव घेणा वार. वाघनखांची शक्ती लढण्याची युक्ती, वाघनखांची शक्ती लढण्याची युक्ती.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा. जगदंब जगदंब.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की. हर हर.